नमस्कार, मी जगदीश. जय महाराष्ट्रमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. या विशेष मुलाखतीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. आज आपल्या सोबत पालघरमधील बहुजन विकास आघाडीचे उमेदवार राजेश पाटील जी आपल्यासोबत जोडलेत. सर, तुमचं जय महाराष्ट्रमध्ये स्वागत.
नमस्कार.
सर, आपण पाहतोय दिवसभर तुमचा प्रचार सुरू आहे. सकाळपासून प्रचाराला सुरुवात होते. उन्हाचा तडाखा वाढला तरी सुद्धा प्रचार हा सकाळपासूनच सुरू आहे. कसा प्रचार सुरू आहे?
लोकनेते आमदार हितेंद्र ठाकूर, युवा आमदार क्षितिज ठाकूर, प्रथम महापौर राजू नाना, आमचे सगळे माजी महापौर, सभापती, नगरसेवक, आमचे जिल्हा परिषद सदस्य, सरपंच, बाजार समिती, त्याचप्रमाणे जिल्हा बँकेचे आमचे चेअरमन, माजी खासदार बळीराम जाधव साहेब आणि आमचे असंख्य कार्यकर्ते यांच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने मला उमेदवारी मिळाली. त्याबद्दल मी सर्वांचे पहिले मनापासून आभार व्यक्त करतो. आणि गेली सत्तावीस वर्ष लोकनेते आमदार हितेंद्र ठाकूर यांच्या नेतृत्वाखाली एक सर्वसामान्य कुटुंबातला एक मुलगा का ज्याला त्यां माझ्या आजोबांनी हिराजी कोंडू पाटील यांनी एक वारसा दिला आणि त्या अनुषंगाने एकोणीसशे सत्त्याण्णव साली मी ह्या राजकारणामध्ये प्रवेश केला. एकविसाव्या वर्षी जिल्हा परिषद सदस्य झालो आणि तेव्हापासून माझी यशस्वी वाटचाल जी सुरू झाली. दोन हजार दोन साली वसई तालुक्याचा एक सभापती म्हणून माझ्यावर लोकनेते आमदार हितेंद्र ठाकूर यांनी जबाबदारी दिली. वास्तविक पाहता ते पद आरक्षित नव्हतं, ते ओपन जागे कॅटेगरी होती. परंतु ओपन कॅटेगरी असताना सुद्धा आणि ह्या पंचायत समितीमध्ये सर्व जाती धर्माचे अगदी वरिष्ठ सहकारी माझे असताना सुद्धा सर्वांनी मला तिथे सभापतीपदी बसवलं आणि काम करण्याची संधी दिली. त्याच्यामुळे तिथे सुद्धा मी चांगलं काम करू शकलो. त्याच्यानंतर दोन हजार नऊ साली मी ठाणे जिल्हा मध्यवर्ती बँकेचा संचालक झालो, तो आजपर्यंत सुद्धा मी काम करतो. त्याचप्रमाणे आमच्या आदिवासी जंगल कामगार सहकारी संस्था ज्या आहेत त्याचा मी पालघर ठाणे जिल्ह्याचा अध्यक्ष आहे आणि महाराष्ट्र राज्याचा उपाध्यक्ष सुद्धा आहे. त्याचप्रमाणे मी कृषी उत्पन्न बाजार समितीवर संचालक म्हणून काम केलं, सहकार बोर्डावर संचालक म्हणून काम केलं आणि आमच्या आदिवासी समाजाच्या ज्या संघटना आहेत त्याच्यामध्ये गावापासून ते अगदी सेंट्रल कमिटीपर्यंत मी त्याच्यामध्ये काम करतोय. असा माझा प्रदीर्घ सत्तावीस वर्षाचा अनुभव हा आहे आणि मी अनेक निवडणुका लढल्यात आणि जिंकल्यात. म्हणजे कदाचित माझ्या एवढ्या निवडणुका लढून जिंकण्याचा अनुभव फार कमी लोकांना असेल. आणि ह्या सगळ्यांच्या जोरावर जेव्हा मला पालघर लोकसभेची उमेदवारी मिळाली, कार्यकर्त्यांमध्ये खूप उत्साह आहे.
आणि एवढ्या वर्षाचा संबंध असल्यामुळे एक राजकीय जीवनामध्ये खूप व्यक्ती माझ्या सोबत आल्या, त्यांच्याशी संवाद झाला, त्यांच्याशी काम करता आलं आणि त्याचा परिपाक म्हणून आज आपण बघतोय की संपूर्ण ठिकाणी फार उत्साह आहे कार्यकर्त्यांमध्ये. सर्व ठिकाणी महिला आरती करून उभ्या आहेत, कार्यकर्ते जोरामध्ये आहेत, ढोल ताशे घेऊन माझं स्वागत करत आहेत आणि खूप उत्साहाने प्रचाराला सुरुवात केलेली आहे. ग्रामीण भाग जरी असला, शहर, तर तिकडे सुद्धा स्वतःहून लोक येऊन भेटतात. अनेक लोकांची कामं माझ्या या कारकिर्दीमध्ये केलेली आहेत, त्याच्यामुळे मलाही कधी कधी माहिती नसते की कोणाचं मी काय काम केलेलं आहे. आणि स्वतःहून जेव्हा एखादे व्यक्ती माझ्यासमोर येऊन उभी राहते आणि ते स्वतःहून जेव्हा सांगतात की साहेब मी तुमच्यासाठी, तुम्ही माझ्यासाठी अमुक एक काम केलं होतं, आता मी तुमच्यासाठी काम करणार, आणि निस्वार्थपणे, निर्विघ्नपणे आणि अतिशय कुठलीही भूमिका किंवा अपेक्षा न ठेवता काम करणारा त्यांनी प्रोत्साहित झालेले आहेत. त्याच्यामुळे आज जो माझा प्रचार सुरू आहे अतिशय शिस्तबद्ध पद्धतीने कार्यकर्त्यांच्या विश्वासाच्या जोरावर आणि घरोघरी जाऊन प्रचार करणं, भेटीगाठी घेणं, अशा पद्धतीने माझा प्रचार आज सुरू आहे.
तुम्ही सर सत्तावीस वर्ष राजकारणामध्ये आहात, पालघरमध्ये काम करताय, तुम्ही स्थानिक पातळीवर काम करताय, ग्राउंड लेवलला काम करताय. प्रचारामध्ये नेमके महत्वाचे मुद्दे कोणते तुम्ही घेतलेत?
आज बघा, हा पालघर जिल्हा जो आहे हा नागरी, सागरी, डोंगरी, शहरी भाग आहे. औद्योगिकरण इथे वाढलेलं आहे, लोकसंख्येचं प्रमाण खूप मोठ्या प्रमाणामध्ये आहे, जवळपास पन्नास लाख लोकसंख्या आहे आणि प्रत्येक विभागाचे प्रश्न वेगळे आहेत. आपण समुद्रकिनारी आपण गेलो होतो तिकडे मच्छीमार समाज आहे, मच्छीमारांच्या घराखाली जागा त्यांच्या नावावर मिळत नाही. त्याचप्रमाणे त्या भागामध्ये असलेला आमचा बागायतदार आहे, बागायतदारांचे प्रश्न फार वेगळे आहेत, कारण ते क्रॉप जे आहे कॅश क्रॉप घेतात, नगदी पीक ज्याला आपण म्हणतो, तर त्याला चांगली बाजारपेठ उपलब्ध झाली पाहिजे. त्या अनुषंगाने त्यांचे प्रश्न वेगळे आहेत. लाईटचे जे युनिट त्यांच्यासाठी कमर्शियल लावलेले आहेत, हे खरं म्हणजे त्यांच्यावर होणारा अन्याय अत्याचार आहे. कारण बागायतदार जो आहे तो शेती करतो, तर शेतीचे जे प्रश्न आहेत, काही युनिट जे लाईट घेतो तर त्याच्यामध्ये जे एजी पंप, एजी कनेक्शन आपण ज्याला शेती कृषी पंप, त्याच्यामध्ये त्यांना मोडायला पाहिजे, परंतु हे सुद्धा महाराष्ट्र सरकारने त्याच्यावर अन्याय केलेला आहे, हे सुद्धा चुकीचं आहे. त्याच्यावर आपल्याला विशेष काम करावं लागणार आहे. औद्योगिकरणामध्ये जर आपण विचार केला तर इथे मोठ्या दोन इंडस्ट्री आहेत. एक बोईसर सारखी मोठी इंडस्ट्री का जी एशिया खंडामध्ये खूप जुनी आहे आणि मोठी आहे सगळ्यात. आणि तिथे जर आपण बघितलं ज्या प्रोव्हिजन त्यांनी केल्या रिझर्वेशनच्या, तर त्या रिझर्वेशन जर आपण बघितलं तिथे प्लेइंग ग्राउंडचं रिझर्वेशन नाही, डम्पिंग ग्राउंडसाठी रिझर्वेशन नाही, किंवा त्यांच्या नागरिक सुविधासाठी इंडस्ट्री समोर ठेवली, परंतु तिथे येणारा जो कामगार वर्ग आहे त्यांच्या सिक्युरिटीसाठी, मग ते आरोग्य असेल, दैनंदिन जीवनामध्ये त्यांना असलेल्या आवश्यक सुविधा असतील, ड्रेनेज असेल, याचं कुठल्याही प्रकारे एम I D सीकडे नियोजन झालेलं नाही. त्याच्यावर आपल्याला एक काम करावं लागणार आहे, ती खूप महत्त्वाची गोष्ट आहे. त्याचप्रमाणे पर्यटन, आज आपण बघितलं एवढा बहात्तर किलोमीटरचा एक सागरी किनारा ह्या पालघर जिल्ह्याला लाभलेला आहे.
त्याचप्रमाणे इथे अनेक अशी हे आहे तीर्थस्थळ आहेत का जी विकसित होणं गरजेचं आहे, का जिथे पर्यटक येतील. जो आदिवासी भाग आहे तिकडे गड किल्ले आहेत, भुईकोट किल्ले आहेत आणि गड किल्ले पण आहेत, तर त्यांचेही विकास झाला. आमचा अर्नाळा किल्ला आहे, वसई किल्ला आहे, शिरगाव किल्ला आहे, भूपतगड आहे, आशेरी गड आहे. तर ह्या गडांचा विकास झाला तर इथे लोक हल्ली पर्यटक येतात, परंतु त्यांना ती सुविधा मिळत नाही, त्याच्यामुळे तिथे त्यांचं जो येण्याचा जो ओघ आहे हा थोडा कमी आहे. तर त्या डेव्हलप करणे गरजेचं आहे. तर समुद्र किनाऱ्यावरचं जे काही गावं आहेत तिथे पर्यटन आपण विकसित करायचं तर सी आर झेडची अडचण आहे. आज आपण बघितलं दीव दमनला गेलो, समुद्र किनार तोच आहे, तोच भारत देशामध्ये असलेला प्रांत आहे. केरळला पण गेलो तिथे सुद्धा डेव्हलपमेंट आहे, गोव्याला डेव्हलपमेंट आहे, मग पालघरला का नाही? जर त्या धर्तीवर इथे जर काही चेंजेस आहेत ते जर केल्या, बदल केले तर निश्चित इथला जो पर्यटनातला संदर्भामधला जो विषय आहे, आमच्या स्थानिकांच्या जमीन आहे, स्थानिक भूमीत हा पर्यटन धंदा करणार आहे, व्यवसाय करणार आहे, तर त्यांना जे केंद्राकडनं काही हे आहेत परवानग्या त्या सुलभरित्या केल्या. बोर्डीसारखं ठिकाण आहे का जी जगामध्ये खूप सुंदर आहे, तिथे मी स्वतः गेला, मला खूप आवडते बोर्डीला जायला, तर तो एक डेव्हलप झाला पाहिजे. तर तसं काय होताना दिसत नाही, तर त्याच्यासाठी आपल्याला काम करणं खूप गरजेचं आहे. आपण वर गेलो जव्हारसारखं, गोडमाळसारखं, सूर्यमाळ आहे का तिथे थंड हवेचं ठिकाण आहे. महाबळेश्वरच्या धर्तीवर जर तिथे पर्यटनाचा एक कार्यक्रम बनवला तर तिथे सुद्धा जो आदिवासी भाग आहे, आदिवासी जी लोक आहेत त्यांना रोजगाराची संधी निर्माण होतील, तर तो सुद्धा विकसित झाला पाहिजे. म्हणजे डेव्हलपमेंट प्लॅन जसा आपण एखादा करतो शहराचा, का एखाद्या ठिकाणी बिल्डिंग बांधतो, आर झोन करतो, हॉस्पिटलसाठी आपण रिझर्वेशन टाकतो, प्ले ग्राउंडसाठी टाकतो, स्कूलसाठी टाकतो किंवा मल्टीपर्पज असे जे काही आहेत, तसा डेव्हलपमेंट प्लॅन हा याचा सुद्धा आला पाहिजे, पर्यटनाचा आला पाहिजे. आणि त्याच्यामध्ये असं सांगतो की आपण देशाच्या बाहेर जेव्हा फिरतो तिथे हे प्लान आहेत ऑलरेडी. आपण इकडे काही झोन डिक्लेअर करू, त्याच्यामध्ये जर हे केलं, आरक्षण टाकली, तर इथे बाहेरच्या ज्या काही लोक आहेत ते येऊन इकडे इन्फ्रास्ट्रक्चर तयार करणार, आपल्याला गरज पण लागणार नाही स्वतःची, ते इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलप करणार, पर्यटक सुद्धा तेच आणणार. आणि पर्यटक इकडे आल्यानंतर इथला जो स्थानिक समाज आहे त्याला हे खूप चांगल्या पद्धतीने रोजगार भेटेल. हा मुद्दा झाला. राहिला आदिवासी भाग आहे. आदिवासी भागामध्ये आपण फिरत असताना मला एक जाणवलं तिथे की शेती खूप आहे इथे. आज मुंबई जवळ आहे, मुंबई, पालघर, वसई, कल्याण, ठाणे, अंबरनाथ, उल्हासनगर हे शहरीकरण झालेलं आहे. आणि महाराष्ट्रातल्या जवळपास साडेतीन कोटी लोक इथे राहतात, म्हणजे पस्तीस टक्के तीस पस्तीस टक्के लोक या भागामध्ये राहतात. म्हणजे या भागामध्ये जी मनुष्यवस्ती निर्माण झालेली आहे त्याला किती गोष्टी लागत असतील, दूध लागते, फळं लागतात, भाज्या लागतात, शेतमालामध्ये तयार होणार तो सगळा प्रकारचा शेतमाल बाहेरून येतोय. पण इथे पिकला तर तो शेतकऱ्यांना त्या मार्केटमध्ये जाऊन विकता येईल, परंतु ते करू शकत नाही, कारण का तर त्यांना पाणी नाही.
पाणी नसल्यामुळे, पाणी का नाही तर सिंचन क्षेत्र तेवढं डेव्हलप झालेलं नाही. इलेक्ट्रिसिटी या ग्रामीण भागामध्ये आम्ही फिरत असताना मला जाणवलं, जी वसईमध्ये आहे तशी या जव्हार, वाडा, विक्रमगड या भागामध्ये मिळत नाही. तिकडे ती जर चांगल्या याच्यामध्ये जर दिली इलेक्ट्रिसिटी तर तिकडे लोक विहिरी बांधतील, पाण्याचे सोर्स तयार करतील आणि ते पाणी शेतीला घेऊन शेती करतील, बारमाही शेती करतील, फायद्याची शेती करतील. त्याच्यासाठी आम्ही कोकण कृषी विद्यापीठामार्फत एक महाविद्यालय या पालघर जिल्ह्यामध्ये आम्ही स्थापित करू, जेणेकरून इथला जो शेतकरी आहे त्यांची मुलं तिथे तिकडे शिकतील. प्लस त्यांना शेतकऱ्यांना ज्या काही ह्या लागतात, सुविधा लागतात, तंत्रज्ञान लागते, मार्गदर्शन लागते, ते सुद्धा त्यांना मिळेल आणि फायदा शेती करता येईल. याच्यावर काम करणे गरजेचं आहे. याच्यावर सुद्धा काम आजपर्यंत झालेलं नाही. म्हणजे असे अनेक विविध ज्या गोष्टी आहेत त्या गोष्टी जर आपण याच्यावर लक्ष दिलं तर त्या करणं खूप सोपं आहे असं मला वाटते. म्हणून मी याच्यासाठी खास करून काम करणार आहे.
वाढवण बंदराबाबत सगळ्याच राजकीय पक्षांच्या वेगवेगळ्या भूमिका आहेत. बहुजन विकास आघाडीची काय भूमिका असेल, राजेश पाटील यांची भूमिका काय?
मी दोन हजार एकोणीसला जेव्हा आमदार झालो तर तेव्हा पहिला वाढवण विरोधी आवाज उठवणारा एक आमदार मी पण आहे. आणि जेव्हा आमचं अधिवेशन होते त्या अधिवेशनामध्ये त्या अधिवेशनाच्या याच्यावर मी पहिला पायऱ्यावर हे करून आम्ही तेव्हा फलक झलकवले निषेधाचे, काही वाढवणबद्दल झालं नाही पाहिजे. आणि लोकनेते आमदार हितेंद्र ठाकूर आहे आणि आमची बहुजन विकास आघाडी सर्व आहे, यांची एकच भूमिका आहे की वाढवण बंदर रद्द झालं पाहिजे. त्याला कारणं पण खूप आहेत. मुळामध्ये मच्छीमारी हा एक व्यवसाय आहे, हा पारंपरिक आहे.
हो,
पूर्वी शेड्याच्या बोटींनी, होड्यांनी हे मच्छीमार मच्छीमारी करत होते, परंतु नंतर मग ते इलेक्ट्रिक आल्या, म्हणजे मोटरच्या बोटी आल्या, त्याच्यासाठी खर्चिक त्या बोटी व्हायला लागल्या. करोड रुपयांचं कर्ज घेऊन त्यांनी त्या बोटी बनवलेल्या आहेत, बँकांकडनं कर्ज घेतलेले आहेत, मच्छीमारांच्या सोसायटी आहेत त्यांना बँकांनी कर्ज दिले आहेत, त्यांनी सभासदांना कर्ज दिलेले आहेत, केंद्राकडनं योजना आहेत त्यांच्यामार्फत कर्ज घेतलेले आहेत. आणि जेव्हा बोट मच्छीमारीसाठी जाते समुद्रामध्ये तर त्याच्यावर फक्त बोट म्हणजे म्हणजे मासेमारी करणारे कुटुंब हे करत नाहीत, तर ते मच्छी पकडणारे कुटुंब आहेत, जे कामगार आहेत, त्यांचा रोजगाराचा प्रश्न आहे. त्या बोटीवर खूप साहित्य लागतंय, बर्फ लागतो, पाणी लागते, जेवणात साहित्य लागते, जाळ्या लागतात, खूप इक्विपमेंट असतात का ते तिथे त्या बोटीवर न्यावी लागतात. त्याच्यावर उपजीविका करणारे अनेक लोक आहेत. प्लस मच्छी जर याच्यामध्ये आणली तर ते वेचणारे महिला आहेत, सुकवणाऱ्या महिला, ते विकणाऱ्या महिला आहेत, ते दुकानदार आहेत, कारखानदार आहेत का जे बोटीला पूरक, मच्छीमारीला पूरक असे जे व्यवसाय करतात, त्याच्याकडे साहित्य निर्माण करतात, त्यांचा रोजगाराचा प्रश्न आहे. ज्या ठिकाणी वाढवण गाव आहे जिथे बंदर होणार आहे त्या ठिकाणी आमच्या इथे डाय मेकर लोक आहेत जे डाय मेकिंगचं काम करतात. त्या डाय मेकर लोकांचा एक वर्षानुवर्ष तयार केलेला उद्योग आहे.
त्या उद्योगाच्या जोरावर जगामध्ये जेवढं ज्वेलरी बनते त्याचे डाय बनवतात ते, आणि समृद्ध लोक आहेत, हातावर काम करणारी मंडळी, परंतु चांगल्या स्थितीमध्ये त्यांचं जीवन जगतात. आज जर वाढवण बंदर तिथे आलं ते सगळं मोडीत निघणार आहे, हे सगळं मोडीत निघणार आहे. आणि मग नव्याने उभारणं तेवढं सोपं नाही. आज सरकारने किती जरी सांगितलं याचं पुनर्वसन करणार, आम्ही चांगल्या योजना आणणार, आजपर्यंत एवढे प्रकल्प झाले, मला सांगा कुठल्या लोकांचं पुनर्वसन झालेलं आहे? आज बडोदा हायवे आपल्या इकडनं चाललेला आहे, हाय स्पीड रेल्वे चाललेली आहे, तर डेडिकेट फ्रंट केअर जो चाललेला आहे, मागे जो अहमदाबाद हायवेचं विस्तारीकरण झालं त्याच्यामध्ये लोकांच्या जमिनी गेल्या, त्यांचे मोबदले मिळण्यासाठी अजून लोकांना परेशानी आहे. मग ह्या जागा प्रकल्पासाठी घेतात आणि लोकांचं पुनर्वसन करत नाही, तसं याचंही होणार आहे. त्याच्यामुळे ह्या प्रकल्प होऊ द्यायचाच नाही. आणि फक्त प्रकल्प झाल्यानंतर मच्छीमारी संकट येणारा हा एक भाग जरी असला तरी हा वाढवणपुरता मर्यादित नाही. हा समुद्र किनारी असलेला पूर्ण समाज, मच्छीमार समाज, त्या सगळ्या समाजाची गावं, सातपटे आहे, मुरबा आहे, झाईबोर्डीपासून त्यांच्या वसई उत्तनपर्यंत जो भाग आहे, हे नैसर्गिक जे एफेक्टिव्हिटी येणार आहे त्याच्यामध्ये खूप प्रॉब्लेम्स होणार आहेत. कारण जे भरतीचं पाणी समुद्रामध्ये कोणीच अडवू शकत नाही, जाणार बॅक वॉटर मारणार, त्यांचं हे खराब होणार. ज्या ठिकाणी बंदर होणार आहे तिथे नैसर्गिक कोरल आहेत का जे ऑक्सिजन सोडतात, मासेमारीचे ब्रिडिंग तिथे होते मच्छीचं. आज जे वसईचं एक सातपाटीचं एक स्पेशल आहे, दाडा मासा, पापलेट आहेत किंवा घोल आहेत, हे मासे आहेत का त्याच्यातून या आमच्या मच्छीमारांना करोडोचं उत्पन्न मिळतंय. हे सगळं नष्ट होणार आहे. मग नवीन काय त्याच्यासाठी करणार आहेत ते शक्य नाही, म्हणून त्याला आमचा कायम विरोध असणार आहे.
जी, पालघरमध्ये शहरीकरण खूप वाढलेले आहे, खास करून वसई विरारमध्ये. तर देशाच्या कानाकोपऱ्यातून लोक वसई विरारमध्ये राहायला येत आहेत, त्यांच्यासाठी प्रवासासाठी खास करून रेल्वेच्या काही सुविधा उपलब्ध होणार आहेत का? तुमच्याकडून तसा काही प्रयत्न होणार आहे का?
एक खासदार जो केंद्राचं नेतृत्व करतोय त्याला खूप अधिकार असतात. जर त्यांनी ठरवलं तर बऱ्याचशा गोष्टी ह्या पालघर जिल्ह्यासाठी किंवा त्यांच्या मतदारसंघासाठी करू शकतात. आमचे खासदार जेव्हा पालघर जिल्ह्याची एक लोकसभेची निर्मिती झाली पहिल्यांदा दोन हजार नऊ साली, तर तेव्हा बळीराम जाधव साहेब आमचे खासदार होते. आणि त्याही जेव्हा खासदार झाले तेव्हा डहाणूपर्यंत लोकल नेली, ती आजही चालू आहे. वसई आणि पालघर जिल्ह्यासाठी पाईपद्वारे गॅस आणला का जो पूर्वी कधी मिळत नव्हता, जो आमच्या बाजूलाच वसईच्या बाजूला तयार होतो, आज त्याचं काम चालू आहे, घरोघरी गॅस पाईपलाईनचं काम चालू आहे. त्याच्यानंतर वसई शहर महानगरपालिका तीन हजार करोड रुपये आणले सॅटेलाइट सिटीसाठी, जी भूमिगत गटार आपण ज्याला सांगतो ते तीन हजार कोटी रुपये आणले. नाशिक डहाणू हा रेल्वे प्रकल्प अनेक वर्ष आपण ऐकतोय, त्या सर्वेक्षणासाठी अठ्ठावन्न कोटी रुपये तेव्हा आणले. त्याच्यानंतर जे खासदार झाले त्यांनी, कारण दुर्दैवाने ते आमचे खासदार पडले, पण त्याच्यानंतर हा सर्वेक्षण सुद्धा थांबला आणि केंद्राकडनं या मागच्या दहा वर्षामध्ये काहीही काम झालं नाही.
आज अशी परिस्थिती आहे की ह्या वसईमध्ये रोजगाराच्या संधी खूप आहेत. मुंबई जवळ आहे, इथे राहून लोक मुंबईला प्रवास करतात, लोकलनेच करतात. ट्रेन हा त्यांचा मुख्य प्रवासाचं साधन आहे, कारण स्वस्त आहे ते. तसंच गावाला जायचं असेल तर ट्रेनने जावं लागते. मग अशा परिस्थितीमध्ये जर त्यांना घरी जायचं असेल किंवा घरून इकडे यायचं असेल तर ते मुंबईला जावं लागते आणि ते त्रासदायक आहे, खर्चिक सुद्धा आहे. काही लोक बोईसरला राहतात, पालघरला राहतात, वसईला, नालासोपारा, विरारला राहतात. मग त्यांना जे आहे आपल्या बांद्राला जावं लागतंय, तिथून मग त्यांना रिझर्वेशननी गाडी पकडून जावं लागतंय. मग त्यांना इथे झालं तर ते कधी त्यांचे चांगलं आहे, फायद्याचं आहे. कोकणात जाणारी आपली मंडळी आहे, त्यांच्यासाठी रेल्वेच्या सुविधा झाल्या पाहिजेत. वसईवरून दिव्याला आज ट्रेन चालू आहे, ती ठाण्यापर्यंत गेली पाहिजे. कामगार वर्ग ठाण्याला पण जातो, ठाण्यावरून पुढे जातो, तर ती एक आपल्याला लोकल सेवा आहे, ती ठाण्यापर्यंत न्यायची आहे. इथल्या फेऱ्या वाढल्या पाहिजेत, पहिली गोष्ट म्हणजे त्या फेऱ्या वाढवून, कारण एट लेन झालं, एट लेन झाल्यानंतर इथे एखादं टर्मिनल झालं पाहिजे. इथे टर्मिनल झाल्यानंतर इथून भारतातल्या प्रत्येक कानाकोपऱ्यामध्ये ट्रेन सोडतील अशा पद्धतीची व्यवस्था आम्हाला करायची, जेणेकरून आमचा इथं जो उत्तर भारतीय समाज आहे किंवा कोक कोकणात जाणार समाज आहे किंवा साऊथ इंडियन आहेत, त्यांना जाण्यासाठी इथून ट्रेन सुटतील अशा पद्धतीचं एक करण्याचं आमचं धोरण आहे. प्लस ज्या काही रेल्वे स्टेशन्स आहेत गचाळ सर परिस्थितीमध्ये आहेत, तर त्यांचं सुशोभीकरण झालं पाहिजे, सरकते जिने आले पाहिजेत, तिकीट काउंटरची व्यवस्था चांगल्या पद्धतीने झाली पाहिजे. म्हणजे रेल्वे ही केंद्राशी निगडीत असल्यामुळे ह्या सुविधा करणं अपेक्षित आहे, ते आम्ही निश्चित करणार.
जी, तुमच्या समोर पालघरमध्ये आता भाजपचे उमेदवार आहेत आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या सुद्धा उमेदवार आहेत. त्यांचं कसं आव्हान आहे, त्याकडे तुम्ही कसं पाहताय?
आमची जे कार्यकर्ते आहेत, लोकनेते आमदार हितेन ठाकूर यांच्या नेतृत्वाखाली आम्ही गेली सत्तीस वर्ष या तीस पस्तीस वर्ष या वसई तालुक्यामध्ये पालघर जिल्ह्यात काम करतोय आणि रोज आम्ही लोकांसोबत असतो. त्याच्यामुळे प्रत्येक वेळेला कोविडमध्ये असेल किंवा दैनंदिन जीवनामध्ये रोज आम्हीच लोकांचं कामं करतो. आणि आज मी स्वतः एक कॅन्डिडेट आहे, मी अनेक वर्ष लोकांच्या संपर्कात आहे आणि आता जे जेवढे उमेदवार माझ्या अगेन्स्टमध्ये ते आता आलेले आहेत, त्याच्यामुळे आमचा संपर्क असल्यामुळे त्यांचं आव्हान फार काय आहे असं मला वाटत नाही.
जे मात्र चौदा मध्ये भाजपाचे उमेदवार होते तेच नंतर शिवसेनेमध्ये, शिवसेनेमधून ते निवडून आले. अठरामध्ये पोटनिवडणूक झाली, नंतर एकोणीसमध्ये सुद्धा निवडणूक झाली. आता मात्र शिवसेना आणि भाजप हे एक एकमेकांसोबत नाहीयेत, शिवसेनेमध्ये फूट पडलेली आहे. त्याचा बहुजन विकास आघाडीला फायदा होणार आहे का, याकडे तुम्ही कसं पाहताय?
लोकांना कळलेलं आहे की आपण करी सेना भाजपला मतदान केलं तरी यांचं काही कुठलाही रोल फिक्स राहत नाही. हे त्यांनी कोलांट उड्या मारतात, एकमेकांचे गळे पकडतात, एकमेकांचे विरोध बोलतात आणि नंतर हेच एकत्र होतात आणि लोकांच्या समस्या त्याच्याकडे शंभर टक्के दुर्लक्ष करतात. हे आमच्या वसई पालघरच्या जनतेने ओळखलेलं आहे. त्याच्यामुळे आमचा पक्ष स्थानिक पक्ष आहे. तुम्ही बघा, आम्हाला कुठल्याही प्रकारचा आमचा एकही कार्यकर्ता कोणाकडे गेला नाही, उलट आमच्या गावामध्ये इनकमिंग आहे. त्याच्यामुळे इथे आम्हीच काम करणारा पक्ष असल्यामुळे लोकांचा ओढा आमच्याकडेच आहे.
मात्र तिरंगी लढत होती यावेळेस, ती फायदेशीर असेल बहुजन विकास आघाडीसाठी की अडचणीची असेल?
आमच्या फायद्याचीच आहे, कारण आम्ही सगळीकडे आहोत. त्यांना आता शोधावं लागते ग्राउंड. आता जे उमेदवार आहेत त्यांना आता ग्राउंड शोधावं लागतं. आमचं ग्राउंड ऑलरेडी आहे. आमच्या जिल्हा बँक आहे, महानगरपालिका आहे, तीन आमदार आमचे आहेत, त्याच्यानंतर आमचं अनेक सरपंच आहेत, आमचे बाजार समिती संचालक आहेत, जंगल कामगार सोसायटी आहेत, त्यांचे आमचे चेअरमन आहेत. त्याच्यामुळे आमचं संपूर्ण फील्डमध्ये आम्ही काम करतो, त्याच्यामुळे आम्हाला त्याच्या बाबतीमध्ये कुठलीही शंका किंवा धोका वाटत नाही. आम्हीच जिंकणार याची आम्हाला खात्री आहे.
भाजपानं उमेदवार बदललेला आहे, हेमंत सावरा हे आता उमेदवार आहेत, याकडे कसं पाहताय? म्हणजे पालघरमध्ये अशी चर्चा आहे की अँटी इन्कम्बन्सी होती म्हणून त्यामुळे उमेदवार बदलला, तुमचं याबाबत विश्लेषण काय?
नाही, तो त्यांचा पार्टी लेवलचा विषय, त्याच्यामध्ये मी काय भाष्य करू शक इच्छित नाही. कारण गावित साहेब असते काय किंवा आता हेमंत सवरा साहेब आले काय, मला ते उमेदवार म्हणून त्याच्यासमोर लढायचंच आहे. त्याच्यामुळे मी फक्त एवढीच बघतोय की मी कसं निवडून येणार, मला लोकांचं समर्थन जे आहे त्याच्या जोरावर मी माझी वाटचाल चालू ठेवलेली आहे.
मात्र आपण बघितलं तर पालघर जिल्हा जेव्हा स्थापन झाला तेव्हा पहिला खासदार हे बहुजन विकास आघाडीचे होते, मात्र त्यानंतर भाजपानं इकडे मुसंडी मारलेली दिसते. पूर्वी पालघरमध्ये बहुजन विकास आघाडीचे खासदार असताना नंतर भाजपा, नंतर शिवसेना, असा जो बदल झालेला आहे याकडे कसं पाहताय? बहुजन विकास आघाडीला त्यांचा खासदार कंटिन्यू का करता आला नाही? कारण ज्याप्रमाणे वसई विरारमध्ये निर्विवाद वर्चस्व बहुजन विकास आघाडीचं आहे ते पालघर जिल्ह्यामध्ये का दिसत नाही?
दोन हजार नऊ ला आमचा खासदार झाले हे खरं आहे, आम्ही कामही केली, परंतु आपण सर्वच जाणतो दोन हजार चौदाला एक लाट आली, पंधरा लाख आले, अनेक आश्वासन आली, गॅस स्वस्त होणार, डिझेल स्वस्त होणार, बऱ्याचशा गोष्टी फुकट मिळणार, या लोकांना जे सांगितलं गेलं आणि लोक त्याला भुलली आणि संपूर्ण भारतभर ती परिस्थिती निर्माण झाली. त्याच्यामध्ये भले भले पक्ष गार झाले आणि आज त्याचे उलट चालू आहे. त्याच्यामुळे ते जेव्हा दोन हजार चौदाची परिस्थिती होती, लोकांना जे काही फसवलं, लोकांना एकदम चुकीचे मार्गदर्शन केलं आणि त्याच्यामुळे लोक त्याकडे पूर्णपणे वळली आणि तेव्हा त्यांचा विजय निश्चित झाला. पण त्या मागच्या दहा वर्षांमध्ये त्याने जे जे सांगितलेलं, नोकरी असतील, डिझेल आहे, गॅस आहे, किंवा जे पंधरा लाख रुपये सांगितले होते, अशा खूप गोष्टी सांगितल्या होत्या, त्या काही सगळ्या झाल्या नाहीत. म्हणून लोकांना आता कळून चुकलं, लोक आता आमच्या सोबत आलेले आहेत.
तर ह्यालाच एक जोडून असा प्रश्न आहे की पालघरमध्ये पूर्वी कम्युनिस्टची ताकद होती, त्यानंतर काँग्रेसची ताकद वाढली, त्यानंतर आता आपण पाहतोय की भाजपा आणि शिवसेना जरी फूट पडलेली असेल तरी त्यांची ताकद वाढलेली दिसतेय. बहुजन विकास आघाडीसाठी ही बाब चिंताजनक वाटत नाहीये का?
नाही, आता मी तुम्हाला सांगितलं ना की आमचं ग्राउंड अतिशय चांगलं आहे. आम्ही पालघर जिल्ह्यातल्या कानाकोपऱ्यामध्ये आहोत. प्रत्येक तालुक्यामध्ये जिल्हा बँकेच्या सहकाराच्या माध्यमातून आम्ही तिकडे काम करतोय. सरपंच आमचे झालेले आहेत, जिल्हा परिषदेमध्ये आमची सत्ता आहे, तीन आमदार म्हणून आम्ही चांगलं काम करतोय आणि त्याच्यामुळे आजची परिस्थिती त्याच्या उलट आहे. याच्या येणाऱ्या काळामध्ये आजपासून बहुजनच त्याच्यामध्ये पुढे असणार आहे.
जी, शेवटचा प्रश्न विचारतो, तुम्ही या निवडणुकीमध्ये काय अजेंडा घेऊन जनतेपर्यंत जाताय?
विकासाचा अजेंडा, कारण बहुजन विकास आघाडीचं मूळ जे आहे ते विकास. आज आपण वसई विरार शहर महानगरपालिका बघितलं, वसई तालुका बघितलं, पालघर बघितलं, तर इथे जे आम्ही लोक विधानसभेमध्ये प्रतिनिधी तीन आमदार करतो, ह्या ठिकाणी चांगल्या प्रकारे डेव्हलपमेंट आम्ही सुरू केलेली आहे आणि खूप लोक खुश आहेत आमच्यावर. रस्ते, पाणी, लाईट, असं एकही गाव नाही का तिथे पाण्याची योजना बनवली नाही, असं एक गाव नाही का तिथे लाईटची व्यवस्था केली नाही, एक गाव असं नाही का रस्ते नाहीत. शंभर किलोमीटर रस्ते ग्रामीण भागामध्ये बनवले पालघरमध्ये आम्ही. म्हणजे असं डेव्हलपमेंट जी आहे ना ती चांगल्या प्रकारे आमची चालू आहे. उर्वरित जो तीन मतदारसंघ आहेत, डहाणू, पालघर, विक्रमगड, त्याच्यामध्ये अतिशय विदारक परिस्थिती मी बघतोय. मी आता या उमेदवारीच्या निमित्ताने फिरत असताना मला जाणवलं खेडोपाडी रस्ते नाहीत, पुलं नाहीत, पाणी नाही, लाईट नाही, लोक बेजार आहेत, आदिवासी सगळा भाग आहे, महिला एक एक किलोमीटरवरनं पाणी आणतात, संध्याकाळ लाईट तिकडे पेटत नाही, पंखे स्लो चालतात, लाईट एकदम कमी व्होल्टेजने तिकडे मिळते आणि रोजगार नाही. ह्या विषयावर आजपर्यंत त्या भागामध्ये काम केलं नाही. त्याच्यामुळे आज मी फिरत असताना लोकांच्या अपेक्षा माझ्याकडून खूप आहेत आणि त्याच्यामुळे मला निश्चित खात्री आहे स्वतःला का ह्या माझ्या वैयक्तिक जीवनामध्ये जो प्रशासकीय कारकिर्दीमध्ये मी काम केलं याच्या अभ्यासाच्या जोरावर आणि या अनुभव जोरावर हा जो ग्रामीण भाग आहे, ह्या ग्रामीण भागाला मी सुफलाम सुजलाम करणार, शेतकरी समृद्ध करणार, मजूर वर्गाला काम देणार, विद्यार्थ्यांना चांगलं शिक्षण देणार, त्याच्यासाठी चांगल्या गव्हर्नमेंटच्या माध्यमातून ज्या एडेड कॉलेज आहेत, मग त्याच्यामध्ये मेडिकल कॉलेज असेल, लॉ कॉलेज असेल, इंजिनिअरिंग कॉलेज असेल, एखादं स्पोर्ट्स चांगलं कॉम्प्लेक्स या ग्रामीण भागासाठी आणायचं आहे. मगाशी सांगितल्याप्रमाणे इथे शेती महाविद्यालय आणायचं आहे. एक माझ्याकडे प्लान खूप चांगला आहे आणि खास करून डहाणू रेल्वे जो प्रकल्प रखडलेला आहे तो मार्गी लावणार, जेणेकरून ह्या ग्रामीण भाग जो आदिवासी भाग आहे त्यांना हे करणार, समृद्ध करणार. आणि कोकण कृषी विद्यापीठातला आमचे ईसी मेंबर आहेत, आमचे स्वतःचे, आम्ही त्यांना तिथे बसवले, आपले पालघरचे आहेत, तर त्यांच्या माध्यमातून ह्या शेतकऱ्यांना फायद्याची शेती कशी होईल याचं मार्गदर्शन करणार. आजपर्यंत कधी या विषयावर कोण लक्ष दिलं नाही. आम्ही शेतकऱ्यांचे मेळावे घेतले कोकण कृषी विद्यापीठामार्फत आणि त्यांना शेतकऱ्यांना मार्गदर्शन करण्याचं काम चालू आहे. शेतकरी समृद्ध झाला तर पालघर जिल्ह्यातली जनता समृद्ध होईल असं मला वाटतं. म्हणून ह्या सर्व विषयावर मला विकासात्मक दृष्टिकोनातून काम करायचं आहे.
राजेश पाटील, खूप खूप धन्यवाद, तुम्ही या विशेष मुलाखतीसाठी वेळ दिलात आणि जय महाराष्ट्र सोबत ही बातचीत केली त्याबद्दल खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद.
तर हे होते बहुजन विकास आघाडीचे पालघरचे उमेदवार राजेश पाटीलजी. त्यांच्यासोबत आपण त्यांचा रोडमॅप काय आहे या निवडणुकीसाठी, ते कशा प्रकारे विकास करू शकणार आहेत याबाबत चर्चा केली. जय महाराष्ट्राच्या विशेष मुलाखतीमध्ये वेळ दिला इथेच थांबण्याची. सर्व प्रेक्षकांना जय महाराष्ट्र.